आळंदीतील मतदानाच्या टक्केवारीत वाढ होताना दिसून येते. दोन्ही गटातून दावे करण्यात येत आहेत. शिवाजीदादा आढळराव पाटील नक्कीच निवडून येतील असं घड्याळाचे कार्यकर्ते सांगत आहेत. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांनी मात्र शरदचंद्रजी पवार यांच्या अमोल कोल्हे यांना निवडून आणणार यासाठी कंबर कसली आहे. चुरशीच्या लढतीत कार्यकर्ते खेळीमेळीच्या वातावरणात मतदान करून घेत आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत सुमारे 40 ते 42% मतदान झाल्याची माहिती आहे. उन्हाचा वाढता पाहरा असतानाही मतदानासाठी मात्र कमी अधिक प्रमाणात लोक बाहेर पडत आहेत. निवडणूक एका दिवसाची याची जाण ठेवत दोन्ही बाजूचे कार्यकर्ते मात्र मैत्री संबंधात दुरावा येऊ नये यासाठी काळजी घेताना दिसलेत. बाजी कोण मारणार याबाबत महाराष्ट्र राज्यामध्ये मोठी उत्सुकता शिरूर मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. लोकसभेची ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली असून स्वतःची निष्ठा दाखवण्याची प्रतिष्ठा तर मतदान करून ताकद दाखवण्याची प्रतिष्ठा अशी चुरस यावेळी पाहायला मिळाली. आळंदीमध्ये पूर्वीपेक्षा जास्त मतदान होईल यासाठी कार्यकर्ते मात्र कंबर कसून कामाला लागलेले दिसून आले. राष्ट्रवादीकडील बूथवर भाजप शिवसेना यांचे कार्यकर्ते झटताना दिसून येत आहेत. तर शरद पवार गटातील तुतारीच्या उमेदवारासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि पुरोगामी विचारधारा असणारे कार्यकर्ते झटताना दिसून येत आहेत.
चुरशीचं होणारं मतदान आहे लोकसभेचं, काय सांगाल, काय परिस्थिती आहे, काय वाटतंय नेमकं?
आमच्या मते चुरशीचं जरी असलं तरी ही एकतर्फी शिवाजीराव आढळराव पाटील घड्याळाच्या चिन्हावर निवडून येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
मतदानाची टक्केवारी वाढती दिसते, मतदान किती टक्के होईल
नाही, मतदान टक्के इथले दोन शाळा, शाळा नंबर 1 आणि शाळा नंबर ज्ञानेश्वर विद्यालय, इथं दोन ठिकाणी 25% किंवा 26% झालं होतं 1 वाजेपर्यंत, आणि त्याच्यानंतर तिकडेही तेवढंच झालं. माहेश्वरी समोर दुराफे विद्यालय पलीकडचा.
शकतं, काय म्हणतात?
साधारणतः 55-56% मतदान या आळंदी शहरामध्ये होईल अशी आशा आहे. कारण उन्हाचा पारा खूप वाढलेला आहे, तरी पण लोक उत्साहपूर्वक वातावरणात घराबाहेर पडत आहेत, मतदानाचा हक्क बजावत आहेत आणि त्या पद्धतीने जर 55-56% मतदान जर झालं, निश्चितपणानं शिवाजीदादा आढळराव पाटील हे 70 ते 80 हजाराच्या लीडनी निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
मतदान आहे, मतदान होत असताना मोठ्या प्रमाणात टक्केवारी झाली पाहिजे. काय सांगाल आपण, काय परिस्थिती आहे, विजय नेमका कोणाचा होईल?
मतदान हे चुरशीचं आहे, त्याबरोबर स्वाभिमानाचं आणि निष्ठेचं आहे, गद्दारांना गाडण्याचं आहे. ती गद्दारी गाडून टाकण्यासाठी जे माजी खासदार शिवसेनेत झाले नाही ते खासदार गद्दारांचे पण झाले नाही, ते खासदार अजितदादाचे होणार नाही, त्या आणि तसेच ते जनतेचे पण होणार नाही. हे उत्स्फूर्त ते जनतेतूनच पाठिंबा अमोल कोल्हे साहेबांना आहे, त्यामुळं अमोल कोल्हे बहुमताने निवडून येणार आहे.
News reporter Arif Shaikh, Aaj 24 Taas, Alandi.
Aaj 24 Taas सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.